निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
वैद्यकीय शिक्षणासाठी शुल्क सवलत, ईडब्ल्यूएस घटकातील विद्यार्थ्यांना मोठा दिलासा. आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना पाठबळ. वैद्यकीय अभ्यासक्रमात ईडब्ल्यूएस विद्यार्थ्यांना संधी. महायुती सरकारनं वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतला आहे. यामुळं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं ते आता होणार नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालय जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून 50% रक्कम प्रवेश यावेळी घेणे अपेक्षित आहे असा निर्णय आता शासनानं घेतलाय. यामुळे प्रवेशाच्या वेळी 50% रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा हा महत्त्वाचा निर्णय आता महाराष्ट्र शासनानं घेतला आहे. वैद्यकीय शिक्षण प्रवेशावेळी 50% शुल्क भरा. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड आता पडणार नाही. विद्यार्थ्यांच्या पालकांची काळजी मात्र आता दूर झाली आहे. विद्यार्थ्यांवरील तणाव नाहीसा होणार. Rajsatta news bureau, Mumbai.
Mahayuti सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमात जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. राजर्षी शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यात जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून 50%च रक्कम प्रवेश घेतेवेळी घेणे अपेक्षित आहे असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे.